कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह तेरा जागा जिंकत राजर्षी शाहू आघाडीने पालिकेवर झेंडा फडकवला आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या जोडण्या आणि रामचंद्र डांगे यांची मुत्सद्देगिरी यामुळेच शहरात काँग्रेसची पिछेहाट झाली आहे. रामचंद्र डांगे हे एकेकाळी जयराम पाटील आणि रावसाहेब पाटील या नेत्यांना सत्तेपर्यंत पोहोचवायचे काम करीत होते. गतवेळी त्यांचा एकशे अठ्ठेचाळीस मतांनी निसटता पराभव झाल्यानंतरही ते राजकारणात सक्रिय राहिले. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित असतानाही त्यांनी ऐनवेळी भाजपशी फारकत घेत स्वतःच्या सुनबाई मनीषा डांगे यांना राजर्षी शाहू आघाडीतून मैदानात उतरवले. या सर्व घडामोडीत भाजपने रामचंद्र डांगे यांना टीकेचे धनी बनवत सर्व जागा लढवल्या. गतवेळी सहा जागा जिंकणाऱ्या भाजपला यावेळी एकही जागा जिंकता आली नाही. सक्षम नेतृत्व नसल्याने सुरुवातीपासूनच काँग्रेस बॅकफूटवर राहिली. त्यातच महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील शिवसेनेचे नेतेही राजर्षी शाहू आघाडीत सामील झाले. त्यामुळे काँग्रेसचा वादळात दिवा लागत आठ जागा मिळाल्या. शिरोळ विधानसभेचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शहरात केलेल्या विकास कामांमुळे राजर्षी शाहू आघाडीला बळ मिळाले. शिवाय विद्यमान सत्ता ही बाब विजयासाठी पूरक ठरली. सुरुवातीला मराठा, दलित आणि मुस्लिम समाजाचा फायदा काँग्रेसला होईल अशी गणिते मांडण्यात आली. मात्र मनीषा डांगे यांचे दोन हजारांचे मताधिक्य पाहता ही गणिते फोल ठरली. निवडणुकीपूर्वी पाणी योजना मंजुरीसाठी दोनशे दिवस शहर बचाव कृती समितीने साखळी उपोषण केले. यातील आंदोलक काँग्रेसचे तानाजी आलासे आणि ठाकरे शिवसेनेचे वैभव उगळे यांनाच त्याचा फायदा झाला. सुरुवातीला महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात होणारी निवडणूक राजर्षी शाहू आघाडी आणि भाजपमुळे तिरंगी बनली. काँग्रेसच्या योगिनी पाटील यांच्या विजयासाठी आमदार सतेज पाटील आणि भाजपच्या समीरा जोशी यांच्या विजयासाठी संजय पाटील यांनी कंबर कसली होती. तर मनीषा डांगे यांच्या विजयासाठी रामचंद्र डांगे यांनी महायुतीचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी संधान बांधले. विरोधकांच्या टीकेला उत्तर न देता मतदार जोडणीवर लक्ष केंद्रित केले. काँग्रेस भाजप यांचा करेक्ट कार्यक्रम करून कुरुंदवाड शहराचे आपणच धुरंधर असल्याचे रामचंद्र डांगे यांनी सिद्ध केले आहे. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.